पूर्ण देशभरामध्ये स्वातंत्र्य दिन साजरा केला जात आहे. Khalapur तहसीलदार यांच्या हस्ते देखील मुकेश शास्त्री ध्वजारोहणाचा कार्यक्रम आहे, तो तहसील कार्यालयामध्ये संपन्न झालेला आहे. काही स्वातंत्र्य सैनिक आहेत, नेमकं काय सांगाल? माजी सैनिक आपल्या आहेत, काय सांगाल, कसा अनुभव होता आपला स्वातंत्र्य सैनिक, अ, माजी सैनिक म्हणून कसा अनुभव?
मुळात माजी सैनिक नसून आम्ही पूर्व सैनिक आहोत. भारतीय सैन्यातील सर्व दलातील सैनिक या ठिकाणी आहेत, एअरफोर्सचे आहेत, नेव्हीचे आहेत आणि आमच्यापैकी काही जण बांगलादेश फाळणीचे साक्षीदार या ठिकाणी आहेत. सी बी एलमध्ये आल्यानंतर आम्ही ज्यावेळेस आमचे साथी या ठिकाणी आम्ही युद्ध केलेलं आहे, युद्धामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि माझा स्वतःचा एक पाय पाकिस्तानच्या लढाईमध्ये गेला आहे. आपण या ठिकाणी पहिल्यांदाच आमच्या माजी सैनिकांचं, पूर्व सैनिकांचं या ठिकाणी बाईट घेत आहात. आपल्या महाराष्ट्र चॅनलचं पहिले माजी सैनिक संघटनेकडून मी स्वागत करतो आणि निमित्तानं, स्वातंत्र्य दिनानिमित्तानं शुभेच्छाही देतो. अनुभव इथले तहसीलदार, इथले लोक आणि आमचे नव्यानेच या ठिकाणी आलेले, बदलून आलेले, प्रमोशन घेऊन आलेले सावंत साहेब हे सुद्धा माजी सैनिक आहेत. कोऑपरेट चांगल्या प्रकारे करतात. माजी सैनिकांचे, पूर्व सैनिकांचे अनेक प्रश्न आहेत, ते प्रश्न सोडवण्यासाठी तहसील कार्यालयाकडून आम्हाला वेळोवेळी कोऑपरेट मिळतं, सहकार्य मिळतं. म्हणून थोडक्यात मी फक्त तुमच्या चॅनलला आमच्या सर्वांतर्फे शुभेच्छा देतो. जय.
आपण कोणत्या डिपार्टमेंटमध्ये होतात आणि कसा आपला अनुभव होता एकंदरीत? किती वर्ष सेवा केलेली आपण?
मी एक्स हवालदार शिवाजी धनावडे, कोर ऑफ सिग्नलमध्ये मी सव्वीस वर्षे एक महिना ड्युटी करून रिटायर झालो. मी याच Khalapur तालुक्यामधून नाईन्टीन एटी फाईव्ह जानेवारीला भरती झालो आणि दोन हजार अकरा फेब्रुवारीला मी रिटायर झालो. मी कोर ऑफ सिग्नलमध्ये असताना कोर ऑफ सिग्नलचं काम आहे कम्युनिकेशन, चाहे वो लढाई असू द्या, चाहे छोटे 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 लढाईचे पार्ट्स असू द्या, या ज्यामध्ये एक्सरसाइज असू द्या, चाहे राजस्थान बॉर्डर असू द्या, चाहे पाकिस्तान बॉर्डर असू द्या, या ठिकाणी या लढाईच्या वेळेला लढाईमध्ये असणं कम्युनिकेशन हे खूप महत्त्वाचा पार्ट असतो आणि ते तो महत्त्वाचा पार्ट आमचं कोर ऑफ सिग्नल हे आम्ही बजावतो.
अ, आपण कोणत्या सैनिकामध्ये होतात आणि नेमकं काय सांगताय माजी सैनिक?
मी एअरफोर्समध्ये वीस वर्ष सर्व्हिस केली. अ, त्यामध्ये रडार यंत्रणा, रडारवरून विमानाला कंट्रोल करणे, त्याप्रमाणे अँटी एअरक्राफ्ट मिसाईल म्हणजे विमान विरोधी जे मिसाईल्स असतात त्याच्यामध्ये मी काम केलेलं आहे आणि खूप असा वेगळा अनुभव, हा, छानसा अनुभव, म्हणजे जे सर्व्हिस केले अजूनही आम्ही विसरू शकत नाही. आणि जे स्वातंत्र्य दिलेलं आहे आपल्याला जे स्वातंत्र्यवीरांनी, तर त्याचं संरक्षण करणं आणि हे पुढं चालू ठेवणं यासाठी आम्ही खूप मेहनत घेतली. आणि आता जे जरी आम्ही माजी असलो तरी आताचे जे सैनिक आहेत ते पण स्वातंत्र्य टिकवण्यासाठी जे मेहनत घेतात त्यांना पण आपण धन्यवाद देऊया. आणि फक्त पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीलाच फक्त आमची आठवण काढू नका, तर आमच्यावर सर्वांचं लक्ष असू द्या एवढीच विनंती.
नेव्हीचे नेव्हीचे सर.
हा, आपण नेमकं काय सांगाल? आपण देखील देशाची सेवा बजावली, आता महाराष्ट्र राज्य शासनामध्ये येऊन सेवा बजावता, काय अनुभव एकंदरीत काय सांगाल?
एकंदरीत सैन्यामध्ये असताना जी सेवा करतो ती आपण युद्ध पातळीची सेवा असते. सैन्याचे जे काही आपल्या देशाचे जे काही बॉर्डर्स असतात त्या बॉर्डर्स, त्यांची बॉर्डरची जी हिफाजत करण्याची सेवा असते सैन्यामध्ये. आणि जेव्हा आपण सैन्यातून रिटायर्ड होऊन जेव्हा आपण प्रशासक जेव्हा एक अधिकारी म्हणून आपण जेव्हा नियुक्त होतो, तिथे आपण सेवा बजावत असतो, तेव्हा ती अंतर्गत सेवा असते. त्या सेवा बजावत असताना सैन्यामध्ये असताना जास्त जनतेशी संपर्क नसतो, पण जनतेची सेवा होत असते. पण प्रशासनात जेव्हा समाविष्ट समाविष्ट म्हणून माजी सैनिक म्हणून आपण जेव्हा पुनर्नियुक्त होऊन जेव्हा सै प्रशासनात सेवा करतो तेव्हा संपूर्ण जनतेची सेवा, प्रत्यक्ष सेवा करण्याचा योग निर्माण होतो आणि अशी सेवा करण्याचा आम्हाला भाग्य लाभलं. त्याबद्दल आम्ही शासनाचे तसेच भारतीय सैन सैन्याचे आभारी आहोत. धन्यवाद.
अं, आपण देखील सेवा बजावली आहे, काय सांगता एक माजी सैनिक म्हणून काय नेमका अनुभव?
हां, मी इंडियन नेव्हीमधून रिटायर झालो as a E R A, that is engine room artificer. माझं काम होतं की जे शिप चालतं किंवा जहाज चालतं त्याची यंत्रणा चालवण्याचं काम माझं होतं. आणि कित्येक वेळेला आम्ही पाकिस्तान बॉर्डर टच केली आहे आणि तो अनुभव त्याचा वेगळाच असतो. पाकिस्तानी शिप आमच्या आम्ही सामने असतात आणि आमची बऱ्याच वेळेला जसं आपण सिव्हिलमध्ये रेस करू तशी किती वेळा रेसही झालेली आहे आणि आम्ही त्यांच्यावरती बरेच वेळा मात केलेली आहे. हा एक वेगळा अनुभव आहे आणि असा अनुभव माझ्या मते या युवा पिढीला आनंद आहे की मी देशाची सेवा करून आज तुमच्यासमोर उभा आहे आणि तुम्हाला तुम्ही मला दोन शब्द बोलायला जो मौका दिला आणि या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी मी तुम्हाला खूप शुभेच्छा. धन्यवाद सर.
अ, एकंदरीत आपण काय सांगाल युवकांसाठी? युवकांचं देखील जास्त स्वप्न असतं की आम्ही देखील कुठेतरी स्वातंत्र्य अ, भारत भारत देशासाठी लढावं, या सैनिक जात त्यांना आव्हान काय करता? एकंदरीत आपण किती वर्ष सेवा केली, काय अनुभव होता आणि काय होता?
भारतीय सेनेमध्ये इन्फंट्रीमध्ये सेवा केलेली आहे आणि सतरा वर्ष पाहिला असता खालापूर म्हणजे बोटामध्ये एवढी तरुण भरती होतात आणि लोकांना, तरुणांना दहावीनंतर बारावीनंतर काय करावं, कुठल्या परीक्षा, स्पर्धा परीक्षा कशा द्याव्या याचं ज्ञान बिलकुल नसणे, याची माहिती देणारी यंत्रणा सुद्धा आपल्याला फार कमी. माझी आपल्या चॅनलच्या माध्यमातून विनंती आहे की M P S C, U P S C आणि आर्मी, नेव्ही, एअरफोर्स या सरकारी नोकऱ्यांमध्ये तरुणांना कसे जाता येईल, त्यासाठी कस कोणते प्रयत्न करता येतील हे पाहावे आणि यासाठी योग्य ते यंत्रणा करावी. आपल्या.
या निमित्ताने विनंती.
आपण केल माजी सैनिक आहात आणि आता आपण सध्या महाराष्ट्र शासनामध्ये वन विभागाची सेवा करताय, ती देखील एक कर्तव्य आहे, काय एकंदरीत सांगाल?
अ, सैनिकाचं जीवन म्हटल्यानंतर अगदी वेगळंच असतं. जर गुरु गोविंद दोनो खटके लागू पाव, हा प्रश्न एका सैनिकासमोर पडतो की साक्षात ईश्वर पण उभे आहेत आणि गुरु पण उभे आहेत, तर प्रथम चरणा मी क्लास करू हे सैनिक आपण बॉर्डर समोर येतं, परंतु अ, ईश्वराचा मार्ग दाखविणारा गुरु प्रथमतः असतात. तसाच सैनिकाच्या समोर बॉर्डरवरती ना मातेची कुशी असते, ना भावाचा खांदा असतो, ना पित्याची माती असते, फक्त असते ती मातृभूमी आणि त्याचंच संपूर्ण जे आयुष्य घालवायचे असते. आणि जे मातृभूमीबद्दल प्रेम असतंय, जसे विनायक दामोदर सावरकर यांना अ, तुरुंगवास झाला आणि त्यांना शिक्षा आलेली, तेव्हा जसे त्यांना त्यांच्या मनामध्ये मातृभूमीबद्दल प्रेम होतं, म्हणजे अ, काळाने शिक्षा होत असताना त्यांना चहू बाजूला त्यांना मातृभूमी दिसत होती. तेव्हा त्यांनी एक ग्रंथ लिहिला की ने मजसी परत तुम्ही प्रेम, अ, ने मजसी परत मातृभूमीला प्रेम आ- अ, विरघळा. म्हणजे अतोनात म्हणजे ज्यांनी देशासाठी मेहनत घेतली आणि आपले अ, स्वातंत्र्य आपलं मिळवून देणे, तसेच ह्या जनतेचा अतोनात प्रेम राहो आणि पुन्हा देशाची प्रगती हो. जय हिंद, जय भारत.
आपण काय सांगताय, पुन्हा एकदा काय संदेश?
सर, जेव्हा आपण अलिबाग डिस्ट्रिक्ट सैनिक बोर्डमध्ये आपण पाहिलं की खालापूरमध्ये किती स्वातंत्र्य सै- किती माजी सैनिक आहेत, तर माजी सैनिकांची संख्या दिवसेंदिवस क कमी होत जाते. नवीन एनरोलमेंट, नवीन आर्मी, नेव्ही, एअरफोर्समध्ये भरती होत नाही. या खालापूर तालुक्यातली किंवा कर्जत तालुक्यातली नवीन पोरं, कारण का का ती त्या त्या खालापूर तालुक्या आणि कर्जत तालुक्यामध्ये आदिवासी माहोल जादा आहे, आदिवासी क्रिया जादा आहे. त्या त्या तरुण त्या तरुण मुलांना पुढे काय करायचं, पुढे आर्मी, नेव्ही, एअरफोर्समध्ये कसं जायचं हे त्यांना माहिती नसतं. त्यांच्यामध्ये कॅपॅबिलिटी आहे परंतु त्यांना मार्गदर्शन नाही आहे. यासाठी आपल्या प्रशासनाने एक सैनिक प्रशिक्षण केंद्र म्हणून त्यांच्यासाठी वर्षातून तीन जरी बनवलं तरी ती मुलं त्यांच्या त्यांच्या होणार आहे आणि त्या मुलांमध्ये नक्कीच आर्मी, नेव्ही, एअरफोर्समध्ये जाण्याची हिंमत आहे, त्यांच्या कॅपेबिलिटी आहे आणि त्यांना त्या शासनाने ती ट्रेनिंग देऊन, देऊन ते जातील अशी त्यांना मार्गदर्शन करावं हीच विनंती.
तर हे जे होते खालापूर तालुक्यातील माजी सैनिक होते, त्यांनी बहुमोलाचा असा जो संदेश आहे, त्यांचे अनुभव जे आहेत आपल्यासोबत सांगितला आहे. तर नक्कीच युवकांनी देखील जास्तीत जास्त भारतीय सैन्य दलात दाखल व्हावं अशी इच्छा माजी सैनिकांनी देखील व्यक्त केली आहे. महाराष्ट्र प्रसाद खालापूर, रायगड.